मी शिरसोडीचा पूल एक महत्वाचा मंजूर केला. शिरसोडीचा पूल मंजूर केल्यानंतर काय झालं? आता शिरसोडी मी बघा आपले विरोधक कसे हे तुम्हाला फक्त ऐकून घ्या. फक्त शिरसोडीचा पूल गेल्यामुळं 400 त्याच आपलं दळणवळण वाढणार आहे, इंदापूरची बाजारपेठ वाढणार आहे. हे काय म्हणतो बघा,
फार कौतुक चाललंय म्हणले, उजनीवर 400 कोटी रुपयाचा पूल झाला, चांगली गोष्ट आहे, करणं गरजेचं आहे. पण त्याची आज गरज होती का?
आज नाही 20 वर्षांनी त्यांना गरज.
सांगा बरं, कोणी उजनी धरणावर एक मोठा पूल करा असं कुठं मागणी झाली?
यांनी नव्हती मागणी केली, इंदापूरच्या व्यापाऱ्यांनी केली. हा,
एक उदाहरण सांगा. आणि ते 400 रुपये तालुक्याच्या नावावर पडले.
तालुक्याच्या नावावर पडले, यांना कुठं माहिती 6,000 कोटी पडले होते. असं खोटं बोलताय कसं, असं खोटं बोलतात ते. खरं मी त्यांना, ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, आदरणीय आहेत, पण त्यांनी असं इतकं बोलू नये खोटं. किती चेष्टा करायची लोकांची, तुम्ही किती चेष्टा करायची म्हणजे पूल झाल्यानंतर आता काय झालंय, आता तर माझ्या बाबतीत काय झालंय की कुठं काय झालं की त्यांना सांगायला मी दिसतो की भरणे भरणे भरणे, काय कसला आरोप करा म्हणजे भरणे. ते कुठेतरी एक त्यांनी फॉर्म भरला, फॉर्म भरताना म्हणले बघा काय चाललंय इंदापूरमध्ये गुंडाराज, इंदापूरमध्ये गुंडाराज चाललाय, सगळं हे चाललंय. आणि कोणतं फायनान्सवाला एक पोरगा आणलं कोणतरी, त्याला कुठं पट्टी मारली, कोणतरी डोंबाळे होते त्यांनी कुठे तर आता मला माहिती पण नाही आणि माझा विषय पण नाही तो. ये म्हणले स्वतः माजी मंत्र्यांनी भाषण बंद केलं, ये बोल म्हणून, आणि बोल म्हणले आणि बोलायला सुरुवात त्या विचाराने की तो पोरग पहिले माझं नाव घेत नव्हतं. भरण्याचा कार्यक्रम म्हणजे भरणे, ते त्याला सांगत भरण्याचा कार्यक्रम, तो आमचा आमदार कोणतरी याचा बेलवाडीचा, मग भरण्याचा कार्यक्रम, भरण्याचा कार्यक्रम किती लांब, किती म्हणजे मला विशेष वाटतं. आणि म्हणे या वयामध्ये साहेबांना आम्ही खरं आजही सांगतो, मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये पक्ष सोडलेला नाही, घड्याळ कधी मी सोडलेलं नाही. मी आजही घड्याळावरती लढतोय. शेवटी फुले शाहू, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराला आम्ही करणारे कार्यकर्ते आहोत. आता पक्ष कोण सोडतंय, प्रत्येक निवडणुकीमध्ये चिन्ह कोण बदलतंय, आपल्यासाठी सोडतंय का स्वतःच्या स्वार्थासाठी सोडतंय, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. जरा थांबा.
असे जे तत्व असतात स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, निवडणूक तोंडावरती पक्ष बदलायचा.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करतात.
ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो. आणि पण असे जे काय आयराम असतात. इलेक्शन आले की आयराम गयारामची खूप चलती असते. बऱ्याच वेळा मग आयाराम गयारामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल त्यांना.
आता ह्याच्यापेक्षा काय बोलू? तुमच्या गावातल्या मंडळींना सांगा, नीट विचार करा. त्यांना माझी विनंती, ते आपलेच आहेत, त्यांना समजून सांगा, बाबांनो चांगलं नाही आहे. आता मी तिसऱ्याबद्दल तर काहीच बोलत नाही, तिथं विनाकारण मतं वाया घालू नका आणि मामाची मतं कमी करू नका. आणि परत नंतर 23 तारखेनंतर ही मंडळी तुम्हाला काय करतील? तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, देवळात बसलाय, लाकडीच्या लोकांचं सुख दुःखामध्ये लाकडीच्या लोकांबद्दल जसं मामाला तुमच्याबद्दल सुख दुःख वाटेल तसं कोणाला वाटू शकतं का?